सोनवडे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथील लोखंडे व कांबळे कुटुंबियांनी एक वेगळाच आदर्श समाजापुढे घालून दिलाय. प्रकाश लोखंडे यांच्या मातोश्री कालकथित येसाबाई लोखंडे यांचं नुकतंच निधन झालं. पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी समाजसेवक प्रकाश लोखंडे यांनी मातोश्रीच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमावेळी डॉक्टर Babasaheb Ambedkar व्यक्तिमत्व विकास संकल्पना या ग्रंथाचे वाटप करण्यात आलं. हा आगळा वेगळा उपक्रम लोखंडे व कांबळे कुटुंबियांनी सुरू केला. त्याचबरोबर पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमानिमित्त स्मरण म्हणून वृक्षारोपणही करण्यात आलं. यावेळी अनेक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर या पुस्तक वाटपाच्या कार्यक्रमामध्ये त्याचबरोबर वृक्षारोपणामध्ये सहभागी झाले होते. अशा प्रकारे अभिनव श्रद्धांजली यावेळी वाहिली गेली. यामध्ये RPI Mumbai संघटक बाळासाहेब बनसोडे, शिराळा तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती बाळासाहेब नायकवडी, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, नातेवाईक या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. गोंडवाना न्यूजसाठी नानासाहेब कांबळे, शिराळा.